दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? अहो का हो तुम्ही म्हणत नाहीये? मी नाही दिसत का लक्ष्मी सारखी? मग म्हणा की लक्ष्मी सारखी आहे. परत एकदा म्हणायचं बरं का. दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? हो, सासरे माझे दिसतात कसे? अहो सासरे माझे दिसतात कसे? एकदम खडूस. हो का बरं खडूस म्हणायचं? अहो तसं नाही, माझे सासरे खूप चांगले आहेत बघा, खूप प्रेमळ आहे, माझ्यावर लेकीसारखे प्रेम करतात. म्हणूनच म्हणते सासरे माझे दिसतात कसे? सासरे माझे दिसतात कसे? कटीवरी हात ठेवलेले विठोबा जसे, कटीवरी हात ठेवलेले विठोबा जसे. म्हणूनच म्हणते दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? दिसते मी कशी? काकू म्हणत नाही मला दिसते लक्ष्मी सारखी. हा असं नाही काकू, वाईट दिसते का मी एवढी? म्हणा की. हा अहो मी गेल्यावर काही पण म्हणा, कसली होती ती असं मग नंतर म्हणा, माझ्या तोंडावर तरी छान म्हणा ना जरासं. दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? हो, सासू माझी दिसते कशी? अगं बाई, सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुला दिसायला लागली. सासू माझी दिसते कशी?
तुझी सासू? अरे बाई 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 बाई, फारच कजाग आणि खाष्ट आहे बाबा एकदम.
कोणी?
हो, सोसायटीमध्ये कुणाशी पटत नाही तिचं.
अहो काय सांगता तुम्ही, काहीही सांगता का? तुम्ही जसा चष्मा लावाल की नाही तसं दिसतं. सगळ्यांना काय वाटतं, सासू सारखी सूचना करणारी. असं नसतं हो पोरींनो. हा? तुमची आई पण तुम्हाला सूचना करते की नाही? करते की नाही? मग सासूने सूचना केल्यावर तुम्हाला काय एवढं वाईट वाटतं? हा, नको वाटायला पाहिजे की नाही? टोचतो टोचतो सगळ्यांना की सासूनी तस म्हणता हस म्हणता म्हणायचं नाही, लगेच आईला आई येते बाहेर, सासूनी मला त्रास दिला त्रास दिला. माझी सासू तशी नाही हो. सासू माझी दिसते कशी? अहो सासू माझी दिसते कशी? तुळशीला पाणी घालणारी रुक्मिणी जशी, तुळशीला पाणी घालणारी रुक्मिणी जशी. मुळीच नाही हा कजाक म्हणजे आपण सासूला म्हणायचं आधीच सांगते. म्हणूनच म्हणते दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? हो,
सासू सासरे कमवणारे कोणते?
दीर माझे दिसतात कसे? अहो दीर माझे दिसतात कसे?
एकदम पुढा टप्पू, काही कामाचा नाही, फक्त खातो आणि बसतो.
बघा शेजारच्यांनी आमच्या घरात CCTV लावले बघा. शेजारच्या नाव आपल्या घरात काय शिजलंय ते बघा ना. आमच्या घरात असं नाही हो. आता उगीच एकाच दोन तिखट मीठ करून लावून सांगतात बघा. दीर माझे दिस, हा, लोकांकडे असं भिंग लावून लावून बघायचं यांच्या घरात काय शिजतंय त्यांच्या घरात शिजतंय. नाही हो, माझा दीर खूप छान आहे. दीर माझे दिसतात कसे? हातात बासरी घेतलेले कृष्ण जसे, हातात बासरी घेतलेले कृष्ण जसे. म्हणूनच म्हणले दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? हो, जाऊ माझी दिसते कशी? अहो जाऊ माझी दिसते कशी?
तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारते मी, जावा जावा कशा असतात? उभा राहावा ही म्हण पडलेली आहे. तसं जाऊ दिसते तशी नसती, तशीच हिची पण जाऊ तशीच आहे. एक पुढे एक मागे, एक पुढे एक मागे, अशी तुझी जाऊ आहे.
अहो काय बोलताय, काय बोलताय? आता काय सांगत होता? अहो तुम्हाला कोणी सांगितलं जावा जावा उभं करा? अहो ते सिरियल मध्ये दाखवतात, ही जाऊ तशी ती जाऊ टाकी, हिने स्वयंपाक झाला की घाल बसतावर मीठ त्याच्यात. खरं आयुष्यात असतं का असं? असतं? एवढं छलकपट असतं का खरं आयुष्यात? कशाला असल्या सिरियल बघायच्या? जाऊ माझी दिसते कशी? अहो जाऊ माझी दिसते कशी? कृष्णाला भेटायला गेलेली राधा जशी, कृष्णाला भेटायला गेलेली राधा जशी. म्हणूनच म्हणते दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? हो, आमचं कसं घर अगदी गोकुळ आहे बघा. मला एक छोटीशी गोंडस अशी नणंद पण आहे. हा, माझी नणंद खूप छान आहे बघा. कोण आलीस का तू? हा, आली का लावा लावा करायला? नणंद माझी दिसते कशी?
एकदम खट्याळ. याचं गाराणं त्याला, त्याचं गाराणं त्याला.
अहो कोणीच नाही ठेवलं. नणंद सुद्धा बहिणीवर माया करू शकते की नाही?
करू शकते की नाही? हा, कोणी सांगितलं हो नणंद म्हणजे? अहो तुम्ही पण कोणाच्या तरी नंदा आहातच ना, तुम्ही पण कोणाच्या तरी नंदा आहात ना. मग नणंद म्हणजे इकडे काडी लाव पेटव, तिकडे काडी लाव पेटव, अशा नसतात हो नंदा. वहिनीवर अगदी जीवाभावानी प्रेम करणार सुद्धा नंदा असते. म्हणूनच म्हटले दिसते मी कशी, अहो दिसते मी कशी, दिसते मी कशी. हो हा, अगं आता तुम्हाला वाटत असेल आता जरा उत्सुकता लागली असेल ना, मीच माझ्या तोंडाने सांगायचं का? अगं लाज वाटते. पतिदेव माझे दिसतात, पतिदेव माझे दिसतात कसे, अहो पतिदेव माझे दिसतात कसे.
हॅलो, कसे दिसतात? तिला शोभतोय ना मी? काय झालं माहिती का, हिला ज्या वेळेला आम्ही पाहायला गेलो आणि मला खूप पसंत पडली, उंचीला जरी कमी असलो मी तरी पण मी बाबांना सांगितलं की मला हिच्याशीच लग्न करायचंय, म्हणून ते पुढे ढकललं.
बघा बघा किती वर्षापूर्वीच आठवतंय बघा. हा? अहो मी पण काय विचार केला, जाऊ दे, उंची लहान तर उंची लहान, कीर्ती महान आहे, जाऊ दे आपलं. हा हा, की कीर्ती महान आहे तर आपण म्हटलं उंचीकडे काय बघायचं, पुरुषांचं तेवढा गुण बघायचे बघा. हा गुण बघितले. पतिदेव माझे दिसतात कसे, अहो पतिदेव माझे दिसतात कसे, शेषावर बसलेले विष्णू जसे, अहो शेषावर बसलेले विष्णू जसे. म्हणूनच म्हणते मी दिसते मी कशी, अहो दिसते मी कशी, मी लक्ष्मीसारखी दिसते, पण माझे मिस्टर जरा जास्तच हिरो आहेत ना, ते पैठणीसारखे दिसतात. घरी गेल्यावर म्हणायचं नाही बरं का, ते पैठणीला ठिकाण लावलं म्हणून. शोभतोय ना आमचा जोडा, शोभतोय ना, शोभतोय ना नक्की. घरी गेल्यावर काही पण म्हणा बघा बरं का. हा अगदी असं म्हणायचं नाही का पैठणीला कसलं ते ठिकाण जोड लावलं, बरी दिसते ना मी, त्यांना शोभते ना, म्हणूनच म्हणते दिसते मी कशी, अहो दिसते मी कशी, अहो दिसते मी कशी. हो असं सासर सुरेख बाई, असं सासर सुरेख बाई, मग मी का बरं रुसावं, मी का बरं भांडावं, स्पेस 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 पाहिजे म्हणून का बरं वेगळं व्हायला जावं. असं सासर ही जीवाभावाची माझी माणसं आहेत, यांना सोडून मी का बरं वेगळं व्हावं. पोरींनो, आज आपल्या इथे पोरी नाही आहेत पण सांगते मी की आपल्याच मनातील काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे सगळे अवगुण काढून टाका. बघा सगळी नाती सुरेख होऊन जातील आणि सगळ्या नात्यांमध्ये वेगळा गोडवा तयार होईल. म्हणूनच म्हणते दिसते मी कशी, दिसते मी कशी, बघा, माझ्या घरामध्ये विठ्ठल आहे, प्रेमासारखे प्रेमळ माझे सासरे आहे, मायाळू सासू आहे, प्रेमाने माझा दीर आहे जो माझ्या धाकट्या भावासारखा आहे, जाऊ तर मला अगदी बहिणीसारखी आहे, आणि नणंद ही तर अगदी खूप खूप अगदी एखादी जीवाभावाची बहीण. आणि आमच्या यांच्याबद्दल तर काय सांगायलाच नको बघा, असं सासर नाही का बाई. त्यामुळे अशा सगळ्या मंडळींना, सगळ्या मंडळींना घेऊन मी विठ्ठल चरणी अर्पण झालेली, झालेली.
किती घाई, किती घाई ग बाई हिला. आणि खरं सांगायचं म्हणजे माझी बायको म्हणजे इतकी गुणसंपन्न आहे, तुम्ही बघताय आता तिचे गुण अगदी वाखाणण्याजोगे आहेत. तर आता आपण तिला नाव घ्यायला सांगू, कारण कसं ना पुरुषांना कधीच ऐकायला मिळत नाही बायकांची नावं, म्हणून मी तिला नाव घ्यायला सांगते.
सगळे म्हणतात बरं का, सगळे म्हणतात आमची जोडी छान, सगळे म्हणतात संजय आणि नीनाची जोडी आहे छान, संजय आणि नीनाची छान आहे जोडी. दिसते ना? तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि शुभेच्छाने अविरत वाढो गोडी. वा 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 वा. आता मी घेतलं बघा, मी तरी आमच्या ह्यांचं तरी पण नाव ऐकणार. आओ तुम्ही पण घ्या की का छानपैकी ना, घ्या हो घ्या हो.
हॅलो, चांदीची सायकल सोन्याचं सीट, ऐकताय ना? चांदीची सायकल सोन्याचं सीट, बसग लीना डबल सीट.
असे सगळे हौशी सासरचे मंडळी असताना मी लक्ष्मीसारखी नाही राहणार का? अशा सगळ्या माझ्या सगळ्या नातेवाईकांना, माझ्या सासू सासऱ्यांना, दीर जावांना आणि माझ्या नंदेला सगळ्यांना घेऊन विठ्ठल चरणी विलीन झाले. विठ्ठल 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 विठ्ठल.
वा वा वा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.